नमस्ते. हो, नमस्कार. हा, या. नमस्कार. नमस्ते.
या
दादा या.
या या.
थोडं तू पण ये फोटो मध्ये आम्हाला घेऊन त्यांच्याकडे दे. नंतर आधी पाय पडतो.
पाया पडतो, पाया पडतो. नंतर बाहेर घेऊया.
ते
भले.
शाल शाल.
छान छान.
शाल माझी.
शांती द्या.
असे तुम्ही बाजूला उभे राहा, सर्वांचे फोटो घे.
जिराव या हळू ये दादा, चला.
बाळू ये ना या बाजूला राहा. या या.
असे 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 बस या.
मूर्तीचं फक्त हे सोडा.
नाही देवा देव पाहिजे. हळू या. बरोबर टायमावर आले ना बाई.
हो, सद्गुरुनाथ स्वामी.
स्वामी महाराज की.
जय.
परमपूज्य स्वामी गगनगिरी महाराज की जय. बाबा बाबा असं बघा.
एक एक मिनिट बारकी इकडे.
या या.
अच्छा अच्छा.
बघा तिकडे बघा.
गगनगिरी महाराज की जय. होतो मी.
ओके.
त्याचं येत नाही.
हो, नमस्कार नमस्कार.
नाही नाही, बरोबर.
या.
आमच्या सेवाश्रम श्री क्षेत्र केळवली या पवित्र भूमीत आज श्री दत्त जयंती निमित्त श्री दत्त जन्म सोहळा या ठिकाणी आता साजरा करण्यात येणार आहे.
हो.
तरी अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज सिद्धको सिद्धादि दत्तात्रय सद्गुरु स्वामी गगनगिरी महाराज की जय. न गगनगिरी सम अवतार, न गगनगिरी समगुरु, न गगनगिरी समक्षेत्रं, न भूतो न भविष्यति. सुरमुनिगणवेष्टितं हरिहर ब्रह्मादि आराधनं विद्या ज्ञान कला गुणनिधि सिद्धेश्वराणां गुरु. करुणा प्रेम शांती समाधि भूषणं दाता च विश्वे जनां वंदे गगनगिरी परात्पर गुरु अज्ञान संवारिणाम. ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. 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 ब्रह्म विष्णु शिव एक रूप तू अत्रिनंदना नारायणा. तीन शिरे करसा शोभती अनुसूया सुता जनार्दना. स्मरण गामी तू दीनो द्वार कसो गामी तू दीनो द्वार दर्शन देसी दिगंबरा. ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओम दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. अनंत कोटी ब्रह्मांडना राजाधिराज योगिराज सिद्धको सिद्धादि दत्तात्रय सद्गुरु स्वामी गगनगिरी महाराज की जय.
झोळी लोंबतसे वाम करी त्रिशूळ डमरुधारी भक्तावास सदा सुखकारी देशील मुक्तीचारी बाळा जो जो रे. पायी पादुका जपमाळ कमंडलू रुडमाळ धारण करी बा नागजटा मुकुट शोभे माता बाळा जो जो रे. तव पूजाया जे ध्याती अक्षय त्यांचे वदनी लक्ष्मी वास करी दिन रजनी रक्षी संकटे वारुणी बाळा जो जो रे. बाळा पा या परिध्यान तुझे गुरुराया तृप्त करी नयनाया पूर्णानंद सुखे निशिगाया लाविसी हरी गुण गाया बाळा जो जो रे. बाळा बाळा जो जो रे. बाळा जो जो रे. आरती घ्या, आरती घ्या, आरती आतली आरती घ्या. दक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा सुरवरा विमान उतरायाची. धन्य धन्य हो प्रदक्षिणा सद्गुरुरायाची झाली त्वरा.
सुरवरा विमान उतरायाची. गुरु भजनाचा महिमान कळे आगमा निगमासी. गुरु भजनाचा महिमान कळे आगमा निगमासी. अनुभवते जाणीजे गुरु पदीचे अभिलाषी. धन पदोपदी झाल्या अपार पुण्याच्या राशी. पदोपदी झाल्या अपार पुण्याच्या राशी. सर्व तीर्थे घडली आम्हा आधी करून काशी. धन मृदुंग ताल घोळी भक्ता भावार्थ गाती. मृदुंग ताल घोळी भक्ता भावार्थ गाती. नामस्कीर्तन नित्यानंदे पुढे नाचती. धन कोटी ब्रह्मा हत्या हरती करिता दंडवत. कोटी ब्रह्मा हत्या हरिती करिता दंडवत. लोटांगण घालिता मोक्ष लाभे पायात. धन्य प्रदक्षिणा करुणी भाव हरविला, प्रदक्षिणा करुणी देह भाव हरविला, श्रीरंगात्मज विठ्ठला पुढे उभा राहिला. धन्य हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, हेची दान देगा देवा, तुझा विसर व्हावा. आ, हेची दान तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, तुका तुका म्हणे गर्भवासी, तुका म्हणे गर्भवासी, सुखे घालावे आमासी. आ माझी आस कळा हरीच्या दासा, माझी आस कळा हरीच्या दासा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, माझी आस कळा.
कल्पनेची बाधा न होणे कदा काळी, कल्पनेची बाधा न होणे कदा काळी. ही संत मंडळी सुखी असो, ही संत मंडळी सुखी असो. ओ आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. माझी आस कळा हरीच्या दासा, नामा म्हणे तया असावे कल्याण, नामा म्हणे तया असावे कल्याण. ए घ्या मुखी निदान पांडुरंगे, घ्या मुखी निदान पांडुरंगे. ए माझी आस कळा हरीच्या दासा, माझी आस कळा हरीच्या दासा. आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा, आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा. माझी चरण डोळ्यान पाहिन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंद पूजन भावे व वाळीन म्हणे व नाम. त्वमेव माता पिता तुम्ही हो, त्वमेव बंधू सखा तुम्ही, त्वमेव विद्या ग्रहण तुम्ही हो, त्वमेव सर्व मम देव देव. बुवाच्या पूजन करावा, पूजा करावा, करुणी स्वभाव करोणी यज्ञं समर्पया नारायणायति समर्पया. अर्चम केशवं राम नारायणं कृष्ण दामोदर वासुदेव हरी श्रीधर माधवं गोपिका वल्लभं जानकी नारायण रामचंद्र हरी.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. सद्गुरुनाथ स्वामी गगनगिरी महाराज की जय. ओम गगनगिरी देवत्वम आत्मत्वम दिव्यत्वम ज्ञानत्वम परमात्मानं दिवे च श्रियं मया. ओम गगनगिरी देवत्वम आत्मत्वम दिव्यत्वम ज्ञानत्वम परमात्मानं दिवे च श्रियं मया. ओम गगनगिरी देवत्वम आत्मत्वम दिव्यत्वम ज्ञानत्वम परमात्मानं दिवे च श्रियं मया. ओम शांती शांती शांती. भाविकांना विशेष सूचना, या ठिकाणावरून फुलं सोडायची, दर्शन घ्यायचं, समोरील मूर्तीचं दर्शन घ्यायचं आणि पालखी प्रदक्षिणेच्या मिरवणुकीमध्ये सहभागी व्हायचं. धन्यवाद. गगनगिरी नाथाय नमः. ओम चैतन्य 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 गगनगिरी नाथाय नमः. ओम.